विजय असो.
मंडळी, सध्या पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जो काही राडा अधिवेशनामध्ये बघायला मिळाला त्यानंतर एक वेगळेच पडसाद सगळीकडे उमटत चाललेले आहेत आणि त्यामुळेच गोपीचंद पडळकर तसेच जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या कुंडल्या बाहेर काढल्या. त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड यांचे कारनामे काय काय आहेत, कसे कसे आहेत आणि गोपीचंद पडळकर ज्यांना ज्या गोष्टीवरनं हिणवण्यात आलं होतं ती गोष्ट नेमकी काय आहे किंवा गोपीचंद पडळकर यांना मंगळसूत्र चोर असं का म्हणतात, त्यांनी खरंच मंगळसूत्र चोरलं होतं का, काय सत्य आहे जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, पडळकर आणि आव्हाड यांचे कार्यकर्ते विधानभवनाच्या लॉबीमध्येच भिडले. मारामारी, शिवीगाळ असे अत्यंत अशोभनीय प्रकार विधिमंडळामध्ये घडले आणि त्यामुळे सभागृहाचं पावित्र्य धोक्यात आलेलं आहे. पण या वादाची सुरुवात झाली ती जितेंद्र आव्हाड यांनी गोपीचंद पडळकर यांना मंगळसूत्र चोर म्हटल्यामुळे. रेड कार्पेटवरून चालत येत असताना जितेंद्र आव्हाड मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर असं ओरडत होते. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला पुढे मोठं स्वरूप प्राप्त झालं असं म्हणता येऊ शकतं. जितेंद्र आव्हाड हे चालत येताना जे काही बोलले किंवा ज्या काही पद्धतीनं त्यांनी हिनवण्याचा प्रयत्न केला, अर्थात नाव घेतलं नसलं तरी गोपीचंद पडळकर यांना बोलत होते, त्यामुळे पडळकरांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक राग होता. जेव्हा केव्हा पडळकरांशी संबंधित वाद चर्चा होते तेव्हा मंगळसूत्र चोरीचा हा आरोप देखील कायम त्यांच्यावरती होत राहतो. पण असं का होतं? खरंच पडळकरांनी मंगळसूत्राची चोरी केली होती का? गेल्या पंधरा वर्षापासून त्यांच्यावरती मंगळसूत्र चोरीचा आरोप सातत्याने का केला जातोय आणि असं नेमकं काय घडलं होतं ते आज जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मंडळी सबस्क्राईब नक्की करा, कारण नवनवीन माहिती या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर एखाद्या नेत्याच्या आयुष्यातली एखादी घटना ही यानं त्या कारणाने कायम चर्चेत येत असते. अगदीच उदाहरण घ्यायचं म्हटलं तर बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्याबद्दल जर आपण जाणून घेतलं तर दोन हजारच्या दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या वेळेस शेतीतून आपल्याला बावन्न कोटीचं उत्पन्न मिळालं अशी माहिती त्यांनी दिली होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळी शेतीच्या उत्पन्नाचा आकडा हा एकशे तेरा कोटी आहे असं त्यांनी नोंदवला होता आणि त्यामुळे सुप्रिया सुळेंना कायम वांग्यावरून चिडवलं जातं. सुप्रिया सुळेंच्या संबंधित एखादी घटना घडली की वांग्याच्या उत्पादनाची चर्चा होते. तसंच काहीसं गोपीचंद पडळकर यांच्या बाबतीतही घडलं आणि घडत होतं. एकच छंद गोपीचंद अशी सर्वसामान्यांमध्ये ओळख असलेल्या गोपीचंद पडळकर यांनी राजकारणामध्ये येण्यासाठी मोठा संघर्ष केलेला आहे. लोकचळवळीच्या माध्यमातून ते संघटन उभारणीचं काम करत होते. खानापूर आटपाडी परिसरामध्ये पडळकरांची तरुण नेते म्हणून मोठी ओळख त्या काळी होऊ लागली होती. म्हणजेच दोन हजार आठ नऊचा हा काळ होता. या दरम्यान अनेक तरुण त्यांच्यासोबत जोडले जात होते. त्यांची ही प्रसिद्धी स्थानिक नेत्यांना आणि प्रस्थापित पक्षाच्या नेत्यांच्या डोळ्यांमध्ये खुपत होती. दोन हजार नऊ हे राष्ट्रवादीचे नेते अनिल बाबर यांच्या विरोधामध्ये गोपीचंद पडळकर यांनी निवडणूक लढवली होती. ती सीट खरं तर काँग्रेसला सुटली होती, पण राष्ट्रवादीने अनिल बाबर यांच्या पाठीमागे पूर्ण ताकद लावली होती. गोपीचंद पडळकरांनी त्या निवडणुकीमध्ये एकोणावीस हजार पाचशे मतं घेतली होती आणि त्यामुळे अनिल बाबर यांना पराभव स्वीकारावा लागला होता. गोपीचंद पडळकर यांचं म्हणणं आहे की तोच राग मनात ठेवून आपल्या विरोधात षडयंत्र रचण्यात आलं. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी देखील पडळकरांनी गटबांधणी केलेली होती. नेमकं त्याचवेळी पडळकरांचे खुरसुंडी गावाचे कार्यकर्ते राजू केद्रे यांचं लग्न होतं. राजू कद्रे हे गोपीचंद पडळकर यांचे एकदम खास कार्यकर्ते होते आणि म्हणून त्यांच्या लग्नाच्या पत्रिकेवर प्रमुख पाहुणे म्हणून गोपीचंद पडळकर यांचा उल्लेख होता. याच लग्नामध्ये किरकोळ कारणावरून धक्काबुक्की झाली आणि वाद पेटला. आता वाद पेटला आणि हा वाद देव जाणे का पडळकरांचा गट त्या ठिकाणी होता आणि विरोधी गटसुद्धा हे आमने सामने आले होते. मारामारी झाली, काही महिला मध्ये पडल्या आणि गर्दीमध्ये एका महिलेचं मंगळसूत्र चोरीला गेलं. हा वाद पोलीस स्टेशनपर्यंत गेला आणि पडळकरांवरती मंगळसूत्र चोरीचा गुन्हा दाखल झाला. गोपीचंद पडळकर यांच्या म्हणण्यानुसार जेव्हा हा वाद झाला, जेव्हा भांडणं झाली तेव्हा ते उपस्थितच नव्हते. दुसऱ्या एका लग्नावरून येताना त्यांना उशीर झाला होता, त्यामुळे लग्न मंडपातल्या या वादानंतर ते तासाभराने त्या ठिकाणी पोहोचले होते.
तरीही तिथल्या सरपंचानं माझ्यावरती मंगळसूत्र चोरीची केस टाकली आणि असं पडळकरांचं म्हणणं आहे. पण पुढे याच प्रकरणात त्यांना निर्दोष मुक्तता सुद्धा त्यांची करण्यात आली. त्या काळामध्ये सूडबुद्धीने माझ्या विरोधात संबंध नसलेल्या केसेस या टाकण्यात आल्या होत्या असं गोपीचंद पडळकर यांनी अनेकदा सांगितलेलं आहे. नॉन बेलेबल कलम लावली जात होती. काही वेळा तर मकोका लावण्यापर्यंत विषय गेल्याचं पडळकरांचं म्हणणं आहे. पण त्या घटनेनंतर मंगळसूत्र चोर असा उल्लेख त्यांचा वारंवार केला जातो. पडळकर हे सातत्याने चर्चेत असतात. भाजपचे धडाडीचे कार्यकर्ते, जशास तसं उत्तर देणारे नेते अशी पडळकर यांची ओळख आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये ते यासाठीच प्रसिद्ध आहेत आणि त्यामुळे त्यांच्याशी संबंधित कोणतीही गोष्ट, वाद हा बाहेर आला की गोपीचंद पडळकर यांच्या नावाऐवजी मंगळसूत्र चोर असा उल्लेख वारंवार केला जातो. विधानभवनाच्या परिसरात त्या दिवशी जितेंद्र आव्हाड हे जोरजोरात मंगळसूत्र चोर, मंगळसूत्र चोर असे ओरडत गेलेले होते आणि त्यामुळे हा वाद प्रचंड मोठ्या प्रमाणावर भडकल्याचं देखील तेथील स्थानिक उपस्थित कार्यकर्ते हे सांगत आहेत. त्यामुळे पडळकर यांना ज्या पद्धतीनं डिवचण्यात आलं होतं त्या डिवचण्याचा राग मनात ठेवून काही मंडळींनी या सगळ्या गोष्टींना पुढे असं स्वरूप दिल्याचं समोर आलेलं आहे. तर या संपूर्ण प्रकरणावर पडळकर यांच्याबद्दल जे काही विधानं ही माध्यमातून केली जाते आणि त्यामुळे ते जे काही राग या मंडळींच्या मनामध्ये होता या सगळ्या गोष्टींचा राग मनात ठेवून हे दोन्ही गटातले कार्यकर्ते एकमेकांवर भिडले होते. कार्यकर्ते आता जेलमध्ये गेलेले आहेत आणि हा वाद घालणारे नेते बाहेर आहेत आणि यालाच राजकारण असं आपण म्हणतो. मंडळी, या सगळ्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? एखाद्याला डिवचणं, एखाद्याला चिडवणं आणि तेही अशा ठिकाणी ज्या ठिकाणी महाराष्ट्राचे संपूर्ण नेते, आमदार हे एकत्रित येतात, मग ते राष्ट्रवादीचे असोत, बी जे पीचे असोत, शिवसेनेचे असोत अथवा कुठलेही असोत, सगळेच आमदार हे एकत्र एका ठिकाणी येतात आणि अशा ठिकाणी एखाद्या नेत्याला चिडवणं, डिवचणं हे कितपत योग्य आहे? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.